मनोज जरांगे पाटील आणि धनंजय मुंडे यांच्यावर जे आरोप केलेत त्या आरोपाला धनंजय मुंडे यांनी प्रत्युत्तर दिलं होतं आणि ते म्हणाले होते की नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग करा. आणि आता मनोज जरांगे पाटील यांनी काल सांगितलं होतं की मी पहिला अर्ज सादर करतो आणि त्याप्रमाणे आज मनोज जरांगे पाटलांचे जे सहकारी आहेत त्यांनी पहिला अर्ज देखील नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगसाठी स्वतः करून पहिला अर्ज दाखल केलेला आहे. आता ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट म्हणजे नेमकं काय हे आपण बघणार आहोत. नार्को टेस्ट, ज्याला नार्को अनालिसिस असंही म्हणतात, ही एक अशी प्रक्रिया आहे जिथे संदिग्ध व्यक्तीला सोडियम पेंटोथॉल सारखी जी औषधं आहेत ती दिली जातात. या औषधांमुळे व्यक्ती अर्धवट बेशुद्ध किंवा संमोहित अवस्थेमध्ये जातो. त्याचं स्वतःचं जे नियंत्रण आहे ते स्वतःवर राहत नाही, स्वतःचं नियंत्रण जे आहे ते कमी होतं. अशा स्थितीत त्या व्यक्तीकडून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळवणं जे आहे ते सोपं जातं, कारण झोपेच्या अवस्थेमध्ये व्यक्तीला खोटं बोलणं कठीण जातं. ही प्रक्रिया डॉक्टर, मानसशास्त्रज्ञ व तपास अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये पार पाडली जाते किंवा केली जाते. ब्रेन मॅपिंग दुसरा एक शब्द होता त्यामध्ये, तो म्हणजे ब्रेन मॅपिंग. तर एक वैज्ञानिक चाचणी आहे ज्यामध्ये संशयितांच्या डोक्यावर सेन्सर बसवलं जातं आणि त्याला संगणकाच्या स्क्रीन समोर बसवलं जातं. संशयिताला विशिष्ट फोटो, आवाज किंवा प्रश्न दाखवून मेंदूतील इलेक्ट्रॉनिक हालचाली व ब्रेन व्ह्यूज ज्या असतात, ब्रेन वेव्हज ज्या असतात त्या मोजल्या जातात. व्यक्तीने गुन्ह्यात भाग घेतला असल्याचा किंवा मेंदूत विशिष्ट प्रमाणामध्ये प्रतिक्रिया दर्शवतो आणि त्यामुळे सत्यता तपासण्यासाठी जे काय आहे ते मदत होते. आता आपण वळूयात आपल्या मुख्य मुद्द्याकडे, मुख्य विषयाकडे. मनोज जरांगे पाटील यांच्या हत्येचा कट, त्यांनी एक पत्रकार परिषद घेत नेमके कोणते आरोप केलेले आहेत, धनंजय मुंडे यांच्या विरोधात कोणते पुरावे मनोज जरांगे पाटलांनी समोर आणलेले आहेत, आरोप काय आहेत, त्यानंतर धनंजय मुंडे यांची पत्रकार परिषद आणि पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद झाली, यामध्ये नेमकं काय सांगण्यात आलेलं आहे, त्याचा अर्थ काय आहे. मनोज जरांगे पाटील यांचे 6 नोव्हेंबर 2025 रोजी हत्येचा कट रचणाराचा एक पत्रकार परिषद घेऊन त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर त्यांना जीव घेण्याचा किंवा जीवे मारण्याचा कट रचण्याचा आरोप केला. जरांगे पाटील यांनी दावा केला की धनंजय मुंडेंनी त्यांच्या हत्येसाठी 2.5 कोटी रुपयांची सुपारी दिली आहे. हा करार भाऊबीजेच्या दिवशी म्हणजेच ऑक्टोबर 2025 मध्ये ठरवण्यात आला असल्याचा दावा मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. कट रचण्याचे 3 टप्पे होते, त्यामध्ये प्रामुख्याने पहिल्या टप्प्यामध्ये व्हिडिओ, खोटे व्हिडिओ बनवणे, रेकॉर्डिंग बनवणे आणि जरांगे पाटील यांची बदनामी करणे असा हा पहिला टप्पा होता. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये औषधं किंवा घातपात करून त्यांचा मृत्यू घडवून आणणे असा दुसरा टप्पा होता. तर तिसऱ्या टप्प्यामध्ये सरळ हत्या करणे असा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे. त्यांनी तसं त्या पत्रकार परिषदेमध्ये सांगितलेलं आहे. मुख्य सूत्रधार धनंजय मुंडे आहेत, तर बीडचा कांचन नावाचा माणूस जो धनंजय मुंडेचा पीए किंवा कार्यकर्ता असल्याचा अंदाज आहे असंही त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. जालना पोलिसांनी 2 आरोपींना अटक केलेली आहे. जरांगे पाटील यांनी सांगितलं की परळीच्या गेस्ट हाऊसमध्ये कांचनने आरोपींना धनंजय मुंडेकडे घेऊन गेला. तिथं मुंडेने यांच्याशी 20 मिनिटांची चर्चा केली, गोपनीय संभाषण त्यांच्यामध्ये झालं. निकेतन बिल्डिंग म्हणजे सह्याद्री गेस्ट हाऊसच्या समोर येथे अपघात घडवून जरांगे पाटील यांना मारण्याची योजना अशी चर्चा झाल्याचं त्यांना सांगितलं. जरांगे पाटील यांनी एक ऑडिओ क्लिप सर्वांसमोर ऐकवली, ज्यात आरोपी साहेब काय करायचं मग असं त्या ऑडिओ क्लिपमध्ये तो आरोपी विचारतो. त्यावर मुंडे म्हणतात, थांबा, तुम्ही आता गडबड करू नका, तुम्हाला पाहिजे असेल तर मी माझी गाडी देतो. आरोपी नवी गाडी पाहिजे. मुंडे नवी गाडी पाहिजे असेल तर लगेच होऊ शकत नाही, मी सध्या अडचणीत आहे. अशा प्रकारची जी ऑडिओ क्लिप आहे ती मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषदेमध्ये ऐकू घातलेली आहे. आता जरांगे पाटील यांनी सांगितलं की या सगळ्या प्रकरणामध्ये 8 ते 10 जण किंवा याच्यामध्ये 18 जणांपर्यंत जे आहेत ते या कटामध्ये सामील आहेत. मुंडे यांच्या भेटीची माहिती जरांगे पाटील यांनी दावा केला की आरोपी यांचे मोबाईल तपासले तर SMS किंवा व्हॉट्सअप चॅट्स मिळतील, जे धनंजय मुंडेच्या संदिग्धतेचा पुरावा आहे. धनंजय मुंडे यांचे प्रतिउत्तर व मला राजकीयदृष्ट्या प्रेरित असल्याचा किंवा माझं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी केल्याचा आरोप त्यांनी केला. परळी गेस्ट हाऊसचं स्पष्टीकरण देताना त्यांना असं सांगितलं की ते प्रत्येक सोमवारी परळीच्या गेस्ट हाऊसमध्ये असतात, तिथं त्या ठिकाणी लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांची बैठक होते. अटक करण्यात आलेले आरोपी हे त्यांच्या जवळचे आहेत असं त्यांना सांगितलेलं आहे. परंतु नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंगचं आव्हान त्यांनी केलं होतं आणि त्याला प्रतिउत्तर म्हणून मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आणि मनोज जरांगे पाटलांच्या वतीनं आज अर्ज दाखल करण्यात आलेला आहे. मुंडे यांनी सांगितलं की माझी आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत या आरोपींची ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट करा, हे सर्व तपास सीबीआयने करावे, जे सत्य बोलणार नाही तो पकडला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं आणि त्यावर आज मनोज जरांगे पाटलांकडून अर्ज देखील सादर करण्यात आलेला आहे. मुंडे यांनी सांगितलं की जरांगे माझ्या राजकीय कारकिर्दीचा अंत करण्यासाठी खोटे आरोप करत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचे पुन्हा प्रेस घेत 7 नोव्हेंबर 2025 रोजी धनंजय मुंडे यांच्या प्रतिउत्तरानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा पत्रकारांसमोर येऊन मुंडे यांचं आव्हान स्वीकार केलं आणि आज त्याप्रमाणे त्यांनी आपला जो अर्ज आहे तो अर्ज देखील दाखल केलेला आहे. मी पुढे जाईल आणि ज्याला कर नाही त्याला डर कशाला, कोणाचा आपण आटाण्याचे शर्मिंदे नाहीत असं बोलून आज त्यांच्याकडून अर्ज देखील सादर करण्यात आलेला आहे. आता नार्को टेस्ट आणि ब्रेन मॅपिंग त्यांनी स्वीकार केलेली आहे. त्यांना सांगितलं की मी तयार आहे, सत्य बाहेर येऊ द्या, मी कोर्ट, गृह मंत्रालय, कलेक्टर कार्यालय, पोलीस अधीक्षक कार्यालयात अर्ज करणार आहे, 6 कोटी मराठ्यांना डाग लागू देणार नाही असं बोलत असताना भाजपचे आमदार सुरेश धस देखील त्या ठिकाणी होते. ते म्हणाले धनंजय मुंडे मोठ्यानं बोलत होते तेव्हाच कळालं की ते खोटं बोलताय. मी त्यावर मनोज जरांगे पाटील असं म्हणाले की धन्या मी तुझ्यासारखा नाहीये, मी जातवान आहे, मी असे खून किंवा घातपाताचे आरोप करत नाही, करू शकत नाही. नार्को टेस्टला सर्वात आधी माझा अर्ज जाईल, तू काय सीबीआय कडची मागणी करतोस?
CDR call recording जी काही मागणी करतोयस, आरोपींचे CDR काढा, ब्रेन मॅपिंग आणि नार्को टेस्ट सगळं करण्यासाठी मी तयार आहे, असं मनोज जरांगे पाटील काल म्हणालेले होते. आणि त्याप्रमाणे आज मनोज जरांगे पाटलांचा पहिला अर्ज जो आहे तो दाखल झालेला आहे. त्याचा व्हिडिओ सुद्धा माध्यमांमध्ये प्रसारित झालेला आहे. आता याबाबत आपलं मत काय आहे ते आपण या युट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा.